तुझं कोण ऐकत नाही आई. सगळी सोसायटी तर तुझ्या इशाऱ्यावरच चालते.
ते बाहेर, घरात काय? एवढ्या चांगल्या चांगल्या मुली दाखवल्या त्याला, पण हा नग घेऊन आला. बरं, हिचं मराठी चांगलं नाही. हिला माणूस मिळतो आणि टॉवेल भेटतो.
साडी नीट नाही घातली.
मुळात साडी घालत नाही, साडी नेसतात. पूर्ण आठवडा काम करायचं आणि रविवारी तंगड्या वर करून झोपून राहायचं. आईने शिकवायला नको.
काय शिकवायचं राहून गेलंय माझ्या आईचं?
नमस्कार मंडळी, मी संपदा सावंत नाट्य संपदा या सदरात आपलं मनपूर्वक स्वागत करत आहे. मराठी चित्रपटसृष्टीतील फॅमिली एंटरटेनमेंट म्हटलं की केदार शिंदे यांचं नाव घेतलं जातं. अगं बाई अरेच्चा, जत्रा, बाई पण देवा यासारख्या गाजलेल्या चित्रपटातून केदार शिंदे यांनी प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य केलं आहे. सोळा जानेवारीला त्यांचा अगं अगं सुनबाई काय म्हणता सासूबाई हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीस आला आहे. मंडळी, या विशेष दिवशी केदार शिंदे यांचा त्रेपन्नावा वाढदिवस आहे. वाढदिवसाचे रिटर्न गिफ्ट म्हणून एक सुंदर कलाकृती त्यांनी प्रेक्षकांना भेट दिली आहे. मंडळी, चला तर या टीमशी संवाद साधूया. सोळा जानेवारी तुमचा वाढदिवस, त्रेपन्नावा वाढदिवस आणि रिटर्न गिफ्ट म्हणून एक छान कलाकृती तुम्ही देता, तर काय सांगणार?
नाही, आनंद आहे. असे वाढदिवस अं, येत राहोत. मला पर्सनली असं झालंय की ना, पहिल्याच पहिल्यांदाच हे घडतंय की माझ्या वाढदिवसाच्या दिवशी कुठली तरी कलाकृती सादर होणार आहे माझी आणि जिचा पहिला शो होणार आहे. अं, म्हणजे थोडक्यात ना मी पुन्हा जन्माला येतोय असं मला वाटतंय. बाकी काही
अ, उत्तमच असते सर कलाकृती तुमची, पण यामध्ये असं वेगळं काय बघायला मिळेल?
काय की वेगळेपणापेक्षा ना अं, या दोघींचा अप्रतिम अभिनय आणि अप्रतिम स्क्रिप्ट आणि फिल्म बघण्याचा जो आनंद असतो ना, तो मोठ्या थिएटरमध्ये असतो, तो सगळा आनंद या फिल्ममध्ये भरलेला आहे.
प्रेक्षकांना आव्हान सर?
आव्हान एकच, तुम्ही माझ्यावर प्रेम करत आलाय आतापर्यंत, विश्वास ठेवलाय, मला खात्री आहे हा विश्वास असाच वाढत राहो. अगं अगं सुनबाई काय म्हणताय सासूबाई तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात आलेला आहे आणि मला खात्री आहे बाईपणपेक्षा जास्त गर्दी करा.
वेगळा बोलतो आणि खरंच भन्नाट आहे की काय सांगाल तुम्ही?
अं, चित्रपटाचा ट्रेलर वेगळा म्हणजे ते जर त्यांनी रिव्हील केला असता तर मग गंमत केली असती ना सगळी. त्याच्यामध्ये तो जो जोल्ट येतो त्यातच तर खरी गंमत आहे. आणि अं, चित्रपट मी आज पहिल्यांदा बघितला अख्खा चित्रपट. मी आधीचे ट्रायल शो बघितले नव्हते कारण मी जरा बाहेर होतो, पण मला फारच आवडला. अं, दोन तीन गोष्टी अं, चा उल्लेख करायला पाहिजे. एक म्हणजे मुळात लेखनात इतकं सकस आणि खूप छान झालाय तो पिक्चर. त्याच्यातले छोटे छोटे प्रसंग एवढे भिडणारे आहेत आणि केदारला असं म्हणजे असं हातात तुम्हाला प्लॅटर आणून दिलंय, ते फुलटॉस दिल्यानंतर तो सिक्सर मारणारच ना, त्याच्याबद्दल काय प्रश्नच नाही. आणि ह्या दोन्हींनी कामं अफलातून केली.
अं, जेव्हा ते रहस्य कळतं, प्रेक्षकांना सांगायची गरज गरजच नाही पडणार, तुम्ही प्रेक- नक्की जा. पण जेव्हा ते रहस्य कळतं तेव्हा हचकन होतं आणि सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू येतात. शेवटपर्यंत अश्रू
की ही कोणी कल्पनाच केलेली नसते ना तोपर्यंत की हे असं इतकं गुडीगुडी चाललेलं आहे सगळं आणि अचानक हे असं काहीतरी होईल, हा जो धक्का आहे. आणि मला दुसरं केदारचं एक स्पेशल अभिनंदन करायचं आहे, ते म्हणजे त्याची गाणी त्यांनी जी निवडली आहे आणि त्या त्यांनी इतकी नॉवेल्टी आहे ना त्या, की जुनी गाणी या सिच्युएशन इतकी परफेक्ट ॲप त्यांनी आणली आहेत आणि तो वेगळा स्वरसाज चढवून आणले आहेत, त्याच्या चालेमध्ये फार मोडतोड न करता, पण इतकं ते अर्थ आणि त्याच्यामुळे तो जो प्रसंग आहे सगळा, म्हणजे गेले द्यायचे राहुनी तुझे नक्षत्रांचे देणे किंवा दया गाया, ते खूप अंगावर येतं त्या गाण्यांमुळे, ते सगळे सीन्स, ते मोंटाजेस.
जुन्याला नवीन. प्रेक्षक हलले पण नाही सर, की एवढं स्तब्ध होते शेवटपर्यंत.
हो हो
मग जाता जाता त्यात थोडी कवितेची झलक दोन ओळी. या शेवटी ते दोघं डान्स होणार.
नाही, मला पाठ नाही ती कविता.
ते पुस्तकाबद्दल सर, अं, ते तुम्ही त्यांना गाईड करत होते.
हा नाही, ते खरं पुस्तक नाहीये ऍक्च्युली, त्याला नुसतं कव्हर छापलंय ते आणि ते ठेवलंय. ते पुस्तक खरं नाहीये कोणी लिहिलेलं, ते सगळं त्यांनीच लिहिलेलं आहे. अं, एक खूप छान सिनेमा आलाय, खूप बऱ्याच दिवसांनी खूप चांगलं काहीतरी बघायला मिळालंय. तर प्रेक्षकांना विनंती आहे की आपापल्या जवळच्या थिएटरमध्ये जाऊन सिनेमा नक्की बघा, तुम्हाला खूप आवडेल.
अं, काय असणार आहे सर? एक्सायटेड लागलंय की काय आहे?
अ, खूपच जास्त एक्साइटेड एक्साइटमेंट आहे, कारण एकतर मी पुन्हा एकदा फिल्म जवळजवळ दहा वर्षांनी करतोय आणि अ, इतक्या चांगल्या प्रॉडक्टचा भाग असणं, इतक्या चांगल्या प्रोजेक्टचा भाग असणं माझ्यासाठी ही खूप मोठी गोष्ट वाटते. आणि जेव्हा सुरुवातीला आम्ही स्क्रिप्ट वाचली ना तेव्हा एवढा अंदाजा आला नव्हता, पण आता जेव्हा मी प्रिव्ह्यूमध्ये पूर्ण सिनेमा बघितला तेव्हा अ, मी अतिशय ओव्हरवेल्म झालो. खूपच जास्त भावनाप्रधान, अतिशय सुंदर झाला आहे सिनेमा आणि माझी अशी इच्छा आहे की जास्तीत जास्त लोकांनी येऊन या सिनेमाला बघावं आणि आम्हाला प्रेम द्यावं.
केदार शिंदे यांच्या दिग्गज दिग्दर्शकाबरोबर काम करण्याचा अनुभव तुमचा काय आहे?
अ, मला खूप अभिमान आहे या गोष्टीचा की माझी जी पहिली टेलिव्हिजन सिरियल होती ती केदार सरांमुळे मला मिळाली. माझा जो पहिला सिनेमा झाला दहा प- पंधरा वर्षांपूर्वी, तो सुद्धा बारा वर्षांपूर्वी केदार सरांमुळे मिळाला. आणि आता पुन्हा एकदा जवळजवळ मी एका ब्रेक नंतर पुन्हा एकदा सिनेमा करतोय आणि तो परत अ, केदार सरांमुळे. आणि मला असं वाटतं की ते मजिशियन आहेत, म्हणजे ते एक जादूगार आहेत, कारण तो जी स्क्रिप्ट लिहिलेली असते ती जेव्हा ती ते पडद्यावर उमटवतात तेव्हा त्याचं एक अतिशय आणखीन सुंदर चित्र ते निर्माण करतात आणि ते अक्षरशः जादूगार आहेत असं मला वाटतं.
रिअल लाईफ मध्ये तुमच्या सासूचं नातं कसं तुमच्याशी?
रिअल लाईफमध्ये मला सासू अजून नाही आहे, त्यामुळे जेव्हा येईल तेव्हा I hope की ह्या फिल्ममधनं मी काही चांगल्या गोष्टी शिकीन ज्या मला त्या त्याच्यासाठी हेल्प करतील, की त्या ह्या फिल्ममध्ये अशा इतक्या गोष्टी सांगितल्या गेल्या आहेत ज्या अ, एका सासू सुनेचं किंवा एक जे चौकोनी कुटुंब असतं, नवरा बायको आणि सासू सासरे, त्यांनी कसं असायला हवं ह्याच्यासाठी खूप चांगल्या टिप्स अननोईंगली ह्या ही फिल्म देते. तर मी नक्कीच माझ्या भावी सासूशी वागताना या फिल्ममधनं मला मिळालेले जे लेसन्स आहेत ते फॉलो करेन.
अ, प्रेक्षकांना आव्हान प्रेक्षकांना आव्हान.
हा, अ, नमस्कार, मी नकुल घाणेकर आणि सगळ्या प्रेक्षकांना माझ्याकडनं हे आव्हान आहे की अ, मुळात ही एक रिक्वेस्ट आहे की अगं अगं सुनबाई काय म्हणताय सासूबाई हा सिनेमा तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात नक्की बघा. आणि नुसतं स्त्रियांना नाही पण पुरुषांना सुद्धा हा पाहण्यासारखा सिनेमा आहे. जे पैलू तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनात पाहता पण ते सिनेमात अशा पद्धतीने दाखवले गेले आतापर्यंत कधीच नव्हते. त्यामुळे तुम्हाला खूप आवडेल अगं अगं सुनबाई काय म्हणताय सासूबाई. Thank you.
अगं अगं सुनबाई काय म्हणतात सासूबाई काय असणार आहे मॅम तुमच्या ह्याच्यात?
तुम्हाला फिल्मचं नाव बघ नाव ऐकून काय वाटतंय, काय असेल या फिल्ममध्ये?
सुनेचंच रोल, सुनेचंच रोल आहे, पण त्या मॉडर्न टेलर बघून वाटतं की थोडं मॉडर्नाइज सून दाखवली त्याच्यावर.
हो ना, ऍक्च्युली काय ना, मी का तुम्हाला हा प्रश्न विचारला, कारण ट्रेलर टीजर बघितल्यावर लोकांचे वेगवेगळे मत आहेत की एकतर सासू सुनेची स्टोरी असेल, मग ती टिपिकलच असेल का, मग त्यांचीच भांडणं असेल का, का काय असेल. पण मी तुम्हाला म्हणून विचारते की तुम्ही ट्रेलर बघितला, टीजर बघितला, पण जर खरा सिनेमा बघायचा असेल ना तर I think तुम्ही तो थिएटरमध्ये जाऊन, आज रिलीज झालाय, सो आजपासून बघा. तुम्हाला फक्त जे ट्रेलर टीजरमध्ये दिसतंय तेवढं नाहीये, त्यापेक्षा खूप काही आहे बघायसारखं. सो तुम्हाला खरंच मजा येईल बघायला.
खरा आयुष्यात तुमची आणि अं, तुमच्या सासूचं काय आहे? तशीच आहे ट्युनिंग का काय?
तुम्ही फिल्म बघा, तुम्हाला कळेल. मी फक्त एवढंच म्हणेन की अं, हे मी माझ्या म्युझिक लॉन्चमध्ये पण, सॉरी, ट्रेलर लॉन्चला पण जेव्हा मला विचारला होता प्रश्न, मी असंच सांगितलं होतं की अं, सासू ही अं, आई नाही होऊ शकत, आई आईच असते, पण सासू ना आपली खूप चांगली मैत्रीण होऊ शकते, इनफॅक्ट बेस्ट फ्रेंड होऊ शकते. सो मला असं वाटतंय की अं, हा सिनेमा बघा, तुम्ही पण तेच अनुभव.
अं, केदार सरांचा अनुभव काय डिरेक्शनसाठी तुम्हाला?
एका शब्दात सांगता नाही येणार, अं, कारण he is a institution actually. त्यांच्याकडनं खूप काही शिकायला मिळालं आणि पुढेही खूप काही शिकायचं आहे, I am sure. So आज जे काय माझा अभिनय आणि जे काय दिसेल ते all credit goes to my director.
एका शब्दात सांगायचं झालं तर काय सांगाल आणि प्रेक्षकांना आव्हान?
He is institute, म्हणजे ते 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 खूप कमाल आहेत, <laughs> ते खूप कमाल आहेत. That's it. Thank you.
पिक्चरसाठी प्रेक्षकांना आव्हान.
फिल्मसाठी, सिनेमासाठी एवढंच सांगेन की अ, आमच्यावर जर खरंच मनापासून प्रेम करत असाल तर अ, हा सिनेमा थिएटरमध्ये जाऊन बघा. नवीन वर्ष सुरू झालंय, नवीन वर्षाला चांगले सिनेमा आता you know मराठीतले चांगले अ, सिनेमे तुमच्यापर्यंत पोचतायत, तर ते जाऊन थिएटरमध्ये बघा, अ, सिनेमागृहात जाऊन बघा, त्याची जास्त गरज आहे. सो सोळा तारखेपासून म्हणजे आजपासून हा अ, चित्रपट आमचा नाही, आता तुमचा झालाय. सो भरभरून प्रतिसाद द्या आणि प्रेम करा आमच्यावर. Thank you.
या चित्रपटाची निर्मिती करायचं का ठरवलं?
मी आधी दोन चित्रपट निर्मिती केलेली आहे. पहिला आमच्यासारखे आम्हीच, जे सचिनने डायरेक्ट केलेलं होतं. दुसरं मी तुळस तुझ्या अंगणी. आणि इथे केदार सरांची माझी भेट झाली आणि त्यांनी जी कथा ऐकवली ती मला फार आवडली. आणि त्यावेळेस त्यांचं सेटअप तयार झालेलं होतं, परंतु त्यांनी मला सांगितलं की तुम्ही को प्रोड्युसर म्हणून या आणि मी या चित्रपटाचा को प्रोड्युसर म्हणून आलेलो आहे. माझं नाव प्रकाश पाटील.
स्क्रीनिंग टाइम कमी आहे पण खूप चांगला अभिनय आहे, काय सांगणार? आणि खूपच सुंदर भन्नाट आहे.
पहिल्यांदा जेव्हा अ, ह्यांचं रिडिंग झालं होतं, केदारदादांनी जेव्हा मम्माकडे रिडिंग केलं होतं, तेव्हा मम्मा येऊन मला म्हणाली, जनरली ती कुठलीही पहिली नवीन स्क्रिप्ट ऐकल्यानंतर मला सांगते की एकदा तिला जर इंटरेस्टिंग वाटली तर ती म्हणते की एकदा वाच, एकदा ऐक. तर ती मला म्हणाली होती की केदारदादानेच बोलवलंय, सेकंड रिडिंग जेव्हा होणार आहे तेव्हा तू ऐकायला जा. तर अ, अख्खी आमची रिडिंग झाली आणि आता जे तुम्हाला स्क्रीनवर दिसणार आहे थिएटरमध्ये ना, तेच इमोशन्स रिडिंगच्या वेळेला होते आमचे सगळ्यांचे. आणि जशी रिडिंग संपली तसं आमचं असं झालं होतं की मला पर्सनली असं झालं, मी केदारदादाला म्हणालो काही असेल ना या फिल्ममध्ये, मला काही असेल म्हणजे मला बिहाइंड the scene जरी करायचं असेल मला करायचं आहे. I just want to be a part of हा एक्सपिरियन्स. तर अ, तो म्हणाला की तुझ्यासाठी सरप्राईज आहे की एक आहे त्यातलं, तर ते तू करशील का? मी म्हणालो काही असेल मी करेन, कारण मला मुळात अख्खी स्टोरीच खूप आवडली, अख्खी फिल्मची कॉन्सेप्टच खूप आवडली होती. तर म्हणून मग मी केलं आणि खूप सुपर प्रतिसाद मिळतोय. हो.
पद्धतीने त्यांनी उलगड उलगडले आहेत आणि याचं श्रेय मी खरंच केदार शिंदे सरांना देतो की स- त्यांनी एवढा चांगला चित्रपट महिलांसाठीच नाही तर हा पुरुषांनी पाहावा, याचा मी नक्कीच आवर्जून सांगेन.
मला पण खूपच छान वाटतंय. केदार सरांनी एवढा चित्रपट चांगला दिग्दर्शित केलाय आणि त्याच्यामध्ये निर्मिती मॅमनी, प्रार्थना ताईंनी, नकुलदादांनी, इतर कलाकारांनी खूपच छान काम केले. त्याबद्दल मला खरंच खूप छान वाटतंय आणि हा पि- चित्रपट महिलांसाठी काढलाय, त्याबद्दल खूप खूप आभार. केदार सरांचे खूप खूप आभार आणि सर्व कलाकारांचे खूप खूप आभार. धन्यवाद.
आणि सगळ्यांची कामं अतिशय सुंदर झालेली आहेत. निर्मितीबद्दल बोलायलाच नको, बाकीच्यांनी पण छान काम केलं.
मंडळी, या चित्रपटाच्या कलाकारांशी आपण संवाद साधला. गेल्याच आठवड्यात या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च झाला, पण उत्कंठा अशी आहे की ट्रेलरकडे बघ- बघितल्यानंतर वाटतं की नक्की काय आहे. सासू सुनेवर भाष्य करणारा चित्रपट आहे का सासू सुनेची लढाई आहे? पण एक वेगळंच रहस्य केदार शिंदेने या चित्रपटात दिले आहे. हा चित्रपट बघायला तुम्ही नक्की जा.